आज आपण बांगलादेशाची भारतासंबंधी सद्यस्थितीतील धोरण व भूमिका याबद्दल माहिती पाहणार आहोत. बांगलादेश जो आपल्या शेजारील देश म्हणून ओळखला जातो. पाच ऑगस्ट रोजी शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर जी मोहम्मद युनुस यांच्या अधिपत्याखाली आलेली राजवट जी बांगलादेशामध्ये सद्यस्थितीमध्ये कार्यरत आहे, अशा या बांगलादेशाचे भारतासंबंधी सद्यस्थितीतील धोरण पाहत असताना शेख हसीना ज्या भारतामध्ये आज राहत आहेत, त्यांचं जे राहणं आहे या राहण्यावरून बांगलादेश सरकार किंवा मोहम्मद युनुस यांची भूमिका कशा पद्धतीची आहे हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बांगलादेशमधून शेख हसीना यांना पायउतार व्हावं लागलं आणि ही घटना म्हणजे भारतीयांसाठी ज्या शेजारील देशामध्ये हिंसक प्रवृत्तीच्या वातावरणातून निर्माण झालेली परिस्थिती आणि त्याच्यामध्ये शेख हसीना यांचे भारतामध्ये स्थलांतर, आश्रयासाठी येणं एक गंभीर बाब बनलेली आहे. भारत हा बांगलादेश बरोबर म्हणजेच शेख हसीना आणि त्यांच्या कुटुंबासोबत एकोणीसशे एकाहत्तरपासून जे संबंध आहेत ते मैत्रीपूर्ण संबंध आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांना भारतामध्ये आश्रय देण्याचं एक काम एक शेजारील राष्ट्र म्हणून भारताने केलेलं आहे. पण त्या बाबीचा परिणाम म्हणावे लागेल किंवा बांगलादेशाची भूमिका ही एक भारत विरोधी बनत चालली आहे आणि त्याबद्दल माहिती पाहत असताना ज्या शेख हसीना यांनी यांना ज्या पद्धतीने भारताने पाकिस्तान बांगलादेशकडे सुपूर्द करावं आणि शेख हसीना यांना शिक्षा द्यावी ही भूमिका जी शेख युनुस यांच्या राजवटीची आहे, त्यातून भारताविरोधीची जी भूमिका आहे ती प्रखरपणे त्या ठिकाणच्या घटना घडामोडीवरून समजण्यास मदत होते. पाकिस्तानमध्ये सद्यस्थितीमध्ये ज्या भारताविरुद्धच्या भूमिका घेतल्या जातात त्याच पद्धतीने बांगलादेशमध्ये सुद्धा हिंदूवर अन्याय अत्याचार, जे अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यावर अन्याय अत्याचार सुरू आहेत आणि हेच अन्याय अत्याचार हे वाढत चाललेले आहेत. बांगलादेशमध्ये हिंदूंच्या जे कुटुंब असतील त्यांच्याकडे एक वेगळ्या दृष्टीने पाहत आहेत आणि त्या ठिकाणचे वातावरण हे सुव्यवस्थित स्थितीत यावं यासाठी म्हणून भारत सरकार प्रयत्न करत आहे. आता ब पाक ज्या पद्धतीने बांगलादेश हा भारतासोबत एक मैत्रीपूर्ण देश किंवा मैत्रीपूर्ण शेजारी राष्ट्र म्हणून एकोणीसशे एकाहत्तरपासून त्याला मानलं जातं, पण सद्यस्थितीमध्ये बांगलादेशात जी अराजक परिस्थिती आणि त्या अराजक परिस्थितीचं वर नियंत्रण ठेवण्यासाठी शेख युनुस सॉरी मोहम्मद युनुस यांची जी भूमिका आहे या भूमिकेमुळं एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आज बांगलादेशामध्ये सद्यस्थितीत बांगलादेश हा ज्या पाकिस्तानच्या विचाराप्रमाणे भारताकडे पाहत आहे, कारण शेख हसीना यांचं भारतामधलं राहणं त्यांच्यासाठी एक विरोधाची बाब असं वाटत आहे आणि शेजारील देश म्हणून बांगलादेशामध्ये बांगलादेशासोबत जे पन्नास वर्षात बांगलादेशासोबत असणारे संबंध यावरून सतत बांगलादेशला एक आर्थिक मदत होतच आलेली आहे. सोळा डिसेंबर जो बांगलादेश निर्मितीचा विजय दिन म्हणून साजरा केला जातो, त्यावेळेस शेख हसीना यांनी युनुस सरकारच्या बद्दल एक कशा पद्धतीने युनुस सरकार किंवा राजवट बांगलादेशमध्ये हिंसक प्रवृत्ती किंवा एक अराजक परिस्थिती निर्माण झालेली आहे हे मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. बांगलादेशच्या युनुस सरकार युनुस सरकारने शेख हसीना यांना भारताने पाठवावं आणि त्याच्यावर जवळपास गुन्हे दाखल जे झालेले आहेत त्यानुसार शिक्षा देता येईल या भूमिकेतून त्यांनी न्यायालयीन प्रकरण किंवा न्यायालयामध्ये न्या न्यायालयीन प्रकरणाच्या माध्यमातून अनेक गुन्हे दाखल केलेले आहेत. पण भारताला शेख हसीना यांना पाठवता येणारे नाही, कारण एक आश्रयाला आलेली व्यक्ती असेल त्यांना पाठवल्यानंतर जी अराजक परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते या दृष्टिकोनातून भारत विचार करत आहे. पण त्याचा परिणाम भारतीय संबंधावर होत चाललेला आहे. बांगलादेशने संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवाधिकार परिषदेमध्ये ज्या शेख हसीनाबद्दलची जी भूमिका मांडली त्यावरून संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवाधिकार परिषदेच्या सदस्यांनी बांगलादेशमध्ये दौरा केला आणि जी बांगलादेशमध्ये झालेली परिस्थिती कशामुळे झाली हे पाहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस शेख हसीनाबद्दलचे जे पुरावे आहेत ते पुरावे म्हणजे एक ठोस पुरावे नसून एक विद्यार्थ्यांची चळवळ किंवा विद्यार्थ्यांचं जे रोष आहे यामुळे बांगलादेशमध्ये एक अराजक परिस्थिती निर्माण झाली. हे काही अंशी जरी तथ्य असेल तरी त्यास अन्य जे काही फुटीरतावादी किंवा कट्टर असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यासुद्धा कारणीभूत आहेत यावरून अधोरेखित होते. शेख हसीना या भारतात जरी असतील तर ते कैदी स्वरूपात नसून एक आश्रय त्यांनी मिळवलेला आहे आणि ते काही दिवसातच बाहेर देशामध्ये जातील किंवा त्यांनी जाण्याचा विचार केलेला आहे. पण बांगलादेशामध्ये होत असणाऱ्या ज्या दोन हजार पंचवीस सालच्या अखेरीस किंवा दोन हजार सव्वीस सालच्या प्रारंभीमध्ये निवडणुका आणि त्या निवडणुकीचा एक मुद्दा असावा हे युनुस सरकारचं धोरण आणि त्यामुळेच भारताकडे त्यांनी एक मुसद्दीगिरीच्या माध्यमातून शेख हसीनांचं जे काही शेख हसीना यांना बांगलादेशमध्ये पाठवण्याचे जे धोरण आखलं यामुळे बांगलादेशमध्ये एक सहानुभूती निर्माण होईल अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. युनुस राजवटीमध्ये ज्या हिंदूवरील ह हल्ल्याची हल्ल्यामध्ये वाढ सतत आपण वेगवेगळ्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून पाहत आलेलो आहोत. त्यासारखेच पाकिस्तान यामधल्या अनेक दहशतवादी संघटना असतील यांचे खुल्या पद्धतीने बांगलादेशमध्ये जे काही आवक जावक असेल ती वाढलेली आहे.
यावरून असं लक्षात येतं की बांगलादेश आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अनेक भेटीगाठी असतील किंवा जे मत असतील हे यावरून दिसून येतं. बांगलादेशात ज्या कट्टरवादी संघटना म्हणून ओळखल्या जातात त्यामध्ये उल्फा या फुटीरतावादी संघटना, त्याचबरोबर ए बी टी ही एक संघटना, अशा संघटनेच्या माध्यमातून प्रचंड जो शक शस्त्रसाठा हे भारताकडे बेकायदेशीरपणे पाकि बांगलादेशच्या बांगलादेशमधून पाठवला जात होता. तो हसीना सरकारच्या कालखंडामध्ये त्याला पूर्ण बंदोबस्त निर्माण झालेला होता. पण सद्यस्थितीमध्ये ज्या पाकिस्तानमधून सीमावर्ती भागातून बांगलादेशकडे येणारा जो मार्ग आहे त्यामध्ये चेकपोस्ट असतं, त्या चेकपोस्टचं चेक न करता अनेक वाहनं असतील किंवा पाकिस्तानी लोक असतील बांगलादेशमध्ये येत आहेत. यावरून बांगलादेश आणि पाकिस्तान या दोन्हीमधला असणारा संबंध यावरून लक्षात येतो. सद्यस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये असणारे जे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि मोहम्मद युनुस यांच्यामध्ये भेट झाली आहे आणि ही भेट, या भेटीतून त्यांनी ऐतिहासिक असेल, धार्मिक असेल आणि सांस्कृतिक संबंध हे बांगलादेश आणि पाकिस्तानचे आहेत अशा प्रकारचं विधान हे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी केले आहे. यावरून सार्क यावरून असं लक्षात येतं की पाकिस्तानच्या भूमिकेकडे पाकिस्तानची जी धोरण आहे त्याच पद्धतीचं धोरण बांगलादेश अवलंबण्याचा प्रयत्न करत आहे. पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीने भारताच्या विरोधात असणारी जी मोहीम आहे त्यासाठी एक आधार किंवा एक सहकारी म्हणून बांगलादेशचा वापर करणे सुरू असल्याचे यावरून दिसून येते. सद्यस्थितीत विचार करता <clears throat> पाकिस्तानमधून बांगलादेशात जाणाऱ्या ज्या मालामध्ये शंभर टक्के तपासणी जी काही केली जात होती ती आता पूर्णपणे बंद झाली आहे. जो व्हिजाचा प्रकार आहे तो सुद्धा काही कागदपत्राच्या आधारेच त्यांना दिला जातो. म्हणजे शेख हसीनाच्या कालखंडामध्ये असणारी जी पाकिस्तानची वर असणारा बंदोबस्त युनुस सरकारच्या कालखंडामध्ये पूर्णपणे कमी होण्याचा कमी होत असलेला दिसून येतो. यामुळे बांगलादेश हा भारत विरोधी किंवा भारताबद्दलची असणारी त्यांची भूमिका ही अशा उदाहरणाच्या माध्यमातून लक्षात येते. आणि सद्यस्थितीमध्ये भारत हा शेख हसीना यांना आश्रय दिल्यामुळे त्यांना भारतापुढे असणारा हा एक प्रश्नच आहे. बांगलादेशमध्ये सद्यस्थितीमध्ये असणारे हिंदू असतील, हिंदूवरील जे अन्याय अत्याचार असतील किंवा त्यांच्यावर होणारे हल्ले असतील, हे कमी करण्यासाठी म्हणून ज्या भारतीय परराष्ट्र धोरणा प्र परराष्ट्र मंत्र्यांनी सतत प्रयत्न चालू आहेत, त्यामध्ये जरी भारताची ही भूमिका एक सामंजस्याची असेल तरी बांगलादेश ह हा एक द्वेषाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी चालू केलेला आहे. बांगलादेश हा शेजारील जो देश, यामध्ये भारता भारताच्या माध्यमातून त्यांना सतत एक फायदा असेल किंवा लाभच मिळत गेलेला आहे. त्याचे उदाहरण म्हणजे त्रिपुरामधून बांगलादेशला सत्तर मेगावॅट वीज देण्यात येते आणि त्या त्याची थकबाकी सद्यस्थितीमध्ये ती दोनशे कोटीवर पोहोचलेली आहे आणि ती थकबाकी भारताने त्यांच्यावर लावू शकतात आज आजच्या स्थितीमध्ये. त्याचप्रमाणे ज्या बांगलादेशच्या अर्थव्यवस्थेवर एक परिणाम होणारी घटना म्हणजेच ज्या ऑटो पार्ट्स जे दिल्लीतील एक कंपनी ज्या पुरवठाधारा धारकाने बांगलादेशमध्ये त्यांच्याकडे सुटे भाग ज्या ऑटो पार्टचे देणार नाही किंवा न देण्याचे ठरवले आहे. यावरून जी कोंडी आहे ती बांगलादेशची होऊ शकते, पण बांगलादेश हा ज्या भारताकडे शेजारील राष्ट्र म्हणून एक सामंजस्याच्या भूमिकडे न भूमिकेकडून न पाहता एक विरोधक म्हणून बाजू निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे बांगलादेशचे जे सद्यस्थितीमधले मोहम्मद युनुसची जी राजवट आहे ती काही अंशी एक पाकिस्तानच्या भूमिकेकडे किंवा भारत विरोधाकडे दिसून येते आणि त्यातूनच भविष्यात बांगलादेशला भारताकडून होणारे लाभ किंवा आर्थिक स्थिती जी प्रबळ बनणारी आहे त्याकडे एक.
नकारात्मक दृष्टिकोन निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि ही परिस्थिती शेख हसीना यांनी भारतामध्ये जे आश्रय घेतला त्या आश्रयाचे कारणही असू शकते आणि याचाच फायदा पाकिस्तानच्या ज्या भारतविरोधी ज्या भूमिका आहेत त्याला एक खतपाणी देण्याचं काम हे त्यावरून दिसून येते. म्हणजेच सद्यस्थितीमध्ये भा भा बांगलादेशाचे भारतासंबंधीची जी सद भूमिका आहे किंवा धोरण आहे हे तणावपूर्ण किंवा त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता यावरून दिसून येते. शेख हसीना यांच्या कालखंडामध्ये जी भूमिका भारतासंबंधी होती आणि एक मैत्रीपूर्ण संबंध होते त्यामध्ये काही अंशी का होईना पण भारतासंबंधी एक कटुता किंवा विरोधाची भूमिका बांगलादेश घेत असल्याचे यावरून दिसून येते.